गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला भगवान विष्णूंच्या वामन अवताराची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला श्री भगवान गणेशांचा व भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. वामन अवताराची सुरुवात असुर राजा महाबलीपासून होते. महाबली हा प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र.
होता.
समुद्र मंथनानंतर देव अमर आणि शक्तिशाली झाले. इंद्राच्या सैन्याने दैत्य राजा बली आणि त्याच्या असुर आणि दैत्यांचा सैन्याचा पराभव केला. एके दिवशी दैत्यराज बली ऋषी शुक्राचार्य यांना भेटायला गेले आणि त्यांना विचारले, आचार्य, कृपया मला माझ्या सर्व शक्ती आणि माझे राज्य परत मिळवण्याचा मार्ग दाखवा. बालीचे शब्द ऐकून आचार्य म्हणाले, तुम्हाला तुमच्या सर्व शक्ती परत मिळवण्यासाठी महाभिषेक विश्वजित यज्ञ करावा लागेल. शुक्राचार्यांच्या देखरेखीखाली बळीने यज्ञ करण्यास सहमती दर्शवली. यज्ञानंतर बळीला चार घरांनी वाऱ्याच्या वेगाने धावणारा एक सोनेरी रथ मिळाला. त्याला असंख्य बाणांचा भाता, सिंहाचे डोके असलेला ध्वजस्तंभ आणि दिव्य कवच देखील मिळाले. या वस्तूंसोबत शुक्राचार्यांनी त्याला सतत उमलणाऱ्या फुलांचा माळ आणि एक शंख देखील दिला, ज्याचा युद्धनाद गडगडाट होता. त्यानंतर बळी इंद्राशी युद्धाला निघाला. यावेळी दैत्यराज बळीने युद्ध जिंकले आणि इंद्र युद्धभूमीतून पळून गेला. बळीने पुन्हा एकदा आपले विजयी स्थान टिकवून ठेवण्यासाठी शुक्राचार्यांचे मार्गदर्शन मागितले. शुक्राचार्य म्हणाले, जर तुम्ही यज्ञ करत राहिलात तर तुम्ही निर्भय आणि शक्तिशाली जीवन जगू शकतात. तुम्ही गरीब आणि ब्राह्मणांनाही दान द्यावे. बाली तत्परतेने तसे करण्यास तयार झाला. दरम्यान देवांची शक्ती परत मिळवण्याचा मार्ग जाणून घेण्यासाठी इंद्र आचार्य बृहस्पतींकडे गेला. आचार्य बृहस्पतींनी इंद्राला भगवान विष्णूंची मदत घेण्यास सांगितले. आता इंद्राने भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. महर्षी कश्यपची पत्नी आदिती, जी इंद्राची आई होती, तिने आपल्या मुलाला संकटात पाहिले आणि ती भगवान विष्णूकडे मदतीसाठी गेली. भगवान विष्णू म्हणाले, देवमाता, मी तुला मदत करेन. मी नजीकच्या भविष्यात तुझ्या पुत्राच्या रूपात जन्म घेईन. मी बालीला मारेन. आणि असं झालं की आदितीने एका मुलाला जन्म दिला. तिने त्याचे नाव वामन ठेवले. एके दिवशी वामन ब्राह्मणाचे रूप शुक्राचार्य आणि दैत्यराज बली यज्ञ करत असलेल्या ठिकाणी गेला.
घेऊन.
बलीने ब्राह्मण मुलाचे स्वागत केले आणि म्हणाला, मी तुला तरुण ब्राह्मण कशी मदत करू शकतो? ब्राह्मण म्हणाला, तुम्ही ब्राह्मणांना दान देता याबद्दल मी खूप ऐकले आहे. मला संपत्ती किंवा सुखसोयी नको आहेत. मला फक्त माझ्या तीन पावलांनी व्यापलेली जमीन हवी आहे. ब्राह्मण मुलाची विनंती ऐकून तेथे उपस्थित असलेले सर्व लोक आश्चर्यचकित झाले. त्या मुलाच्या विनंतीवर असुरांनी हसले. दैत्यराज बली त्याला जे हवे होते ते देण्यास तयार झाला. अचानक सर्वांना आश्चर्य वाटले. तो तरुण ब्राह्मण मुलगा आकाराने वाढू लागला.
लवकरच तो पृथ्वी ग्रहापेक्षाही मोठा झाला. त्याने एक मोठे पाऊल उचलले आणि ते पृथ्वीवर ठेवून त्यावर दावा केला आणि म्हणाला, आता पृथ्वी माझी आहे. मग त्याने दुसरे पाऊल उचलले, ते अमरावतीवर ठेवले, जे बालीच्या ताब्यात होते आणि म्हणाले, आता अमरावती माझी आहे.
आणि
अमरावती देखील ब्राह्मण मुलाच्या ताब्यात होती. मग तो म्हणाला, बाली, मी माझे तिसरे पाऊल कुठे ठेवू? पृथ्वी आणि स्वर्ग आधीच माझे आहेत. आता कुठेही जागा उरली नाही.
शुक्राचार्यांनी.
बालीला इशारा दिला, सावध रहा बाली, मला खात्री आहे की हा ब्राह्मण एक सामान्य मुलगा नाही. तो निश्चितच वामन आहे, भगवान विष्णू. त्याला तिसरे पाऊल उचलू देऊ नका, नाहीतर तुम्हाला तुमचे सर्वस्व गमवावे लागेल. पण बाली म्हणाला, आचार्य, मी त्याला माझे वचन दिले आहे. मी त्यापासून मागे हटू शकत नाही. हे ऐकून असुर आणि दैत्य वामनावर हल्ला करण्यासाठी पुढे आले, परंतु ते त्याला काहीही इजा करू शकले नाहीत. त्यानंतर बळीने वामनाला उद्देशून म्हटले, आता काहीही शिल्लक नसल्याने तू तुझे तिसरे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवू शकतोस. बालीचे शब्द ऐकून भगवान विष्णू त्याच्या खऱ्या रूपात प्रकट झाले आणि म्हणाले, बाली, मी तुला आशीर्वाद देतो. आत्तापासून तू कायमचे पाताळ लोकावर राज्य करशील. अशा रीतीने बळी पाताळ लोकात गेला. भगवान विष्णूंच्या वामन अवतारामुळे इंद्र आणि इतर देवांनी अमरावती राखली.